प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा, असेच का आणि तसेच का? प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा, झाडाची पाने हिरवीच का? प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा, असेच का आणि तसेच का? प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा, कुत्रे शेपटी वकडीच का? प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा, असेच का आणि तसेच का? प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा, माकडा शेपटी लांबडीच का? आता ही कडी आहे, या कडीला निघायला कुठून मार्ग नाही. तरी पण काय काय बुवा बाबा कवल लावायला पन्नास पन्नास हजार रुपये, पंच पंच्याहत्तर हजार रुपये बाबा बुवा घेतो असाच कवल लावायला. आता काय काय ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने कवल लावतात, त्याला काही ठिकाणी बीडी म्हणतात, काही ठिकाणी कडी म्हणलं जाते. पण बघा आता ह्या कडीला निघायला मार्ग नाही. पण बाबा बुवा काय सांगतोय, माझ्या अंगातल्या दैवशक्तीमुळं ही तुमच्या मनातली इच्छा पूर्ण होणार असेल तर ही कडी बाहेर येईल म्हणून सांगतोय. आणि मग कवल लावायला माणसं पैसे देतात, मग तो बाबा कसा कडी काढतोय बघा. आता ह्या उजव्या हातातल्या कडीला ही तंत्र वापरून केलेला प्रयोग आहे. कारण बाबा बुवा मांत्रिक तांत्रिक भगत भक्तीनी तीन पद्धतीने चमत्कार करतात, हातचालक वापरून, विज्ञान वापरून आणि तंत्र वापरून. ह्याच्या व्यतिरिक्त शून्यातनं कुणाला काय निर्माण करता येत नाही. आता बघा ही कडी, ही दादा उजव्या हातातल्या कडीला मी थोडासा असा पिळ दिला तर गॅप तयार झाली. त्या गॅपमधनं ही कडी खाली घेतली जाते आणि अशी कडी काढली जाते. मग आपल्याला पण आशीर्वाद वाटायला कसं काय कडी निघाली. पण ह्याला तंत्र वापरून केलेला हा प्रयोग आहे. बघा कडीला आत जायचा मार्ग कुठला आहे, हाच मार्ग आहे आत जायला, आणि बाहेर यायला तोच मार्ग आहे, दुसरा मार्ग नाही. बघा कडी आत बसवल्या कशी बघा, आता ह्या कडीला आत बघा आहे सहज कडी गेली. म्हणजे असा बाबा बुवा चमत्कार करतोय. कारण त्या बाबा बुवाला सुद्धा माहित आहे चमत्काराशिवाय नमस्कार नाही, म्हणून तो बाबा चमत्कार करतोय. म्हणजे चमत्काराच्या मागं आपल्याला वाटतं खरोखर चमत्कार आहे, त्यामुळे माणसं चमत्काराच्या मागं लागल्यामुळं अजून बुवा बाबाच्या दरबारात माणसं जातात.
bhaskar sadakale गेल्या तीस वर्षांपासून Maharashtra तील खेडोपाड्यात जाऊन लोकांच्या मनातील अंधश्रद्धा दूर करण्याचं काम अविरतपणे करतायत. सांगलीच्या तासगाव तालुक्यातील सावर्डे या गावातील घरातून दररोज सकाळी बाहेर पडायचं. मिळेल त्या वाहनाने प्रसंगी पायी चालत जाऊन गावागावात, वाड्यावस्तींवर, शाळांमध्ये कार्यक्रम करत त्यांनी अवघा Maharashtra पिंजून काढलाय. अंगात येणाऱ्या अनेक स्त्रियांचा, बुवाबाबांचा भांडाफोड करणाऱ्या bhaskar sadakale यांनी अंधश्रद्धा निर्मूलनाची सुरुवात सर्वप्रथम स्वतःच्या घरापासून केली.
तरी आईच्या अंगात यायचं, आई जोर जोरात घुमायची, वरडायची आणि बायका पण गोळा होऊन हळद कुंकू साखर घेऊन यायच्या.
आणि मग म्हणायच्या आई आम्हाला आठवड्याला दहा पंधरा किलो साखर मिळायची. आई तुमचा लय गुण आला म्हणायच्या, काय काय बायका साडी चोळी घ्यायच्या, कधीच आईला साडी विकत आणायची वेळ आली नाही. असं बरोबर वाटत गेलं. मी तासगावला वंदे मातरम चौकात अंधश्रद्धा निर्मूलन समितीचं Narendra Dabholkar आंचं व्याख्यान ऐकलं आणि तिथं मला वाचायची आवड असल्यामुळे मी दहा हजार रुपये किमतीची पुस्तकं घेतली आणि त्या पुस्तकात माझ्या वाचनात आलं की अंगातलं थोतांड आहे किंवा रोगाचा आहे. आणि मग मी माझ्या आईला ब्याण्णव त्र्याण्णवला आईला विचारलं की तुझ्या अंगात आले तर तुला कानात देव काय सांगतो काय. त्यावेळेला माझ्या आईने नम्रपणे सांगितलं की अंगात आल्यानंतर मलाच काय समजत नाही. आणि मग सांगलीला आईला मेंदूच्या तज्ञ डॉक्टरकडे घेऊन गेलो आणि डॉक्टरना विचारलं की आईच्या अंगातलं खरं आहे का थोतांड आहे. मग डॉक्टरने सांगितलं की आपण तपासल्याशिवाय कळणार नाही. आणि ज्यावेळेला आईला तपासलं तेव्हा डॉक्टर म्हटले की आईच्या अंगातलं तुमच्या रोगाचा आहे आणि हे औषधानं बरं होणार आहे. मग मी डॉक्टरला लगेच विनंती केली की मला आईच्या अंगातलं बरं करायचं आहे, कारण मला अंधश्रद्धा निर्मूलन समितीचं काम आवडलेलं आहे. त्यामुळे डॉक्टरनी न पैसे घेता आईला औषध उपचार बरं केलं. कारण मला पण कळालं, कारण आमचं वडील दारू पिऊन आईला सतत मारहाण करायचं आणि डॉक्टरने सांगितलं की हा मेंदूचा आजार आहे, त्यामुळं ही मेंदूचा आजार असल्यामुळे वडील दारू पिऊन मारतो, त्यामुळे आईच्या मेंदूला तो त्रास होता, त्यामुळे आईच्या अंगात येत होतं. आणि मग मला त्यावेळेला कळालं की ही महिलांचं जास्त का अंगात येते, कारण आपल्या देशातली पुरुष संस्कृती असल्यामुळं महिलांच्या बरोबर अनेक पद्धतीचे दडपण आहे आणि दडपणाचा उद्रेक झाला की मग हा मेंदूचा आजार हेस्ट्रिया नावाचा, त्यामुळे ते अंगात येते, ते मला त्यावेळेला कळालं.
गावातील चौकात अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्यकर्ते राजाराम म्हस्के यांच्याशी झालेल्या पहिल्या भेटीने ते अनिसच्या कामाकडे आकर्षित झाले.
सावर्ड्याच्या स्टँडवर राजाराम एकदा साप घेऊन आला होता आणि तिथं तो अंधश्रद्धेवर सापाबद्दल बोलत होता. मग मी तिची भेट घेतली, मला म्हटलं मला पण अंधश्रद्धा निर्मूलन समितीचं काम करायचं आहे. आणि मग तो म्हटलं चला तुम्हाला भेट घालून देतो. मग त्यावेळेला कराडे काका, प्रताप गाडगे यांची मला भेट घालून दिली आणि तिथनं पुन्हा सांगलीला प्रदीप पाटलाच्या इथं दवाखान्यात मला राजाराम घेऊन गेला. आणि मग तिथं मला प्रदीप पाटलांनी विचारलं तुला काय अंधश्रद्धेचा काय अभ्यास आहे. त्यावेळेला मी म्हटलं मी अंध अंगातल्या नकला बिकला ते का काय काय chamatkar करून दाखवतोय. मग डॉक्टर म्हटले ठीक आहे, मग आणि वाचन बचन करून तू कामाची सुरुवात कर.
कामाला सुरुवात कर म्हणताच त्यांनी प्रबोधनाला सुरुवात केली. त्यांनी पुन्हा मागे वळून पाहिलेच नाही. जिल्ह्यातील तब्बल तीनशे भोंदूबाबांचा भांडाफोड त्यांनी केलाय. अनेक महिलांचे जटा निर्मूलन केलंय. अनेक केसेसमध्ये तर ते स्वतःच फिर्यादी आहेत.
जे जसं माणसाला वेड लागते नाही तसं मला ही सामाजिक सेवेचं वेडच लागलं. घरची परिस्थिती गरिबी असताना सुद्धा मी झपाटल्यासारखं काम करायला लागलो. एकशे पंच्याहत्तर महिलांच्या जटा निर्मूलन केलं, त्यांना प्रबोधन करून, त्यांना भीती दाखवून नाही, प्रबोधन करून त्यांच्या जटाचे निर्मूलन केलं. आणि ह्या बाबाबुवांचं मला लक्षात आल्यानंतर अनेक बाबाबुवांच्या दरबारात स्वतः पेशंट होऊन गेलो आणि त्यांचं भांडाफोड केलं. जवळजवळ सांगली जिल्ह्याच्या तीनशेच्या वर भोंदूबाबांचं मी भांडाफोड केलं.
त्यांच्या आयुष्यात काही प्रसंग जीवघेणे देखील ठरले, पण न डगमगता त्यांनी आपले काम पुन्हा नेटाने पुढे नेले.
भिवाटले एक बालयोगी म्हणून पोरगा आलो होतो, चांगली माणसं कापड घेऊन गेली की ती बाबा त्याचा त्याला अंगार द्यायला लावायचा आणि फाटकी तुटकी गरीब माणूस गेले त्याला खुणवायचा डोंगरात पळायला लावायचा. मग ती मी जाऊ जाऊन तिथं जरा चौक अशी चौक माहिती घेत घेत गेलो. त्यावेळेला माझ्या लक्षात आलं, लोकांनी बऱ्याच लोकांनी सांगितलं की शेटफळचा होरलाचा माणूस आहे आणि हा असं असं त्या बा पोरला कुठल्या तर आणले बाबा बाबा करतोय. मग त्याच्याबद्दल पेपरला बातमी दिली. त्यावेळेला आमच्या घरी रात्री पेपरला बातमी आल्यानंतर त्याच रात्री दीड वाजता मला चार माणसं तलवार घेऊन मारायला आली. पण मी सावध राहिलो, भावाला उठवलं, पुन्हा दहावीची पोरं होते तर अभ्यास करत होते एका रूममध्ये, त्यांना उठवलं, म्हटलं हे सोडा ह्याच्या काय ह्यांच्या गाडी जावं म्हटलं काय करतात बघू. तर तिने गाडीला केका मारलं, जाता जाता काय म्हणले सोमवारी बघ तुला नाही जीपला बांधून ओढत नाही ना तर बघ म्हटले. मग मी चळवळीतल्या लोकांना सांगितलं अशा अशी मला धमकी दिली ही दिली. पुन्हा जाऊन त्या हातनूरच्या माणसाला मी ओळखलं होतं, कारण तमाशात मी काम करत असल्यामुळे त्या माणसाला ओळखलं होतं. मग तिथं जाऊन पुन्हा त्याला ताकी दिली, म्हटलं बघ याद राख, ही काय चळवळ बारकी नाही, Maharashtra भर काम आहे आणि तुला बघ उद्या जर काय झालं तर तुझ्या काय तुझं काय खरं नाही.
बुवाबाजीमुळे समाजाचे आर्थिक, मानसिक आणि लैंगिक शोषण देखील होत आहे हे लक्षात आले. याच्या खोलात गेल्यावर अंधश्रद्धांचे अनेक धक्कादायक प्रकार समोर आले. त्यामागील विज्ञान, हातचलाखीची पोलखोल करत त्यांनी लोकांना तथ्य पटवून दिले.
ही बुवाबाबाची दुकानदारी ही खरोखर बंद झाली पाहिजे, कारण ह्यांच्या दरबारात लैंगिक शोषण सुद्धा आम्ही काय काय दरबारात बघितलं, अशी उदाहरण भरपूर आहेत. कारण पडद्याच्या मागे जाऊन आपण जर बघितलं तर ही बुवाबाबा, कारण काय काय बायका मूल होत नाही म्हणून, कारण त्या मूल होत नाही म्हणून त्या बुवाबाबाच्या दरबारात येते त्या, आणि मग बुवाबाबा त्यांच्या बरोबर काळजात शिरून त्यांचं कसं लैंगिक शोषण करतोय असं पण आम्ही काय स्वतः दरबारात काय काय बाबा बुवांच्या बघितलेलं आहे, तिथं राहून रात्रीचं मुक्काम करून सुद्धा. आणि मग मला खरोखर कळायला लागलं की आता ही खरोखर आपण मोठं काम आहे आणि हे आपण काम करायलाच पाहिजे. असे उदाहरण बाबा अहो काय काय माणसं बैलाचं शिंगाट का मोडले म्हणून या शेटफळला बैलाचं शिंगाट का मोडले आणि बैलाला पावडर लावली गोथडीची आणि बैल मिली चाटून उन्हात, आणि मग त्या भावाभावांची काट्या कुऱ्हाडीने मारत कुऱ्हाड बा बाहू त्याचा लावतच बसायचा, म्हणला ह्याला तोडणारच आहे माझी बैल, ह्यानेच करडी करून मारले ते. अशी का अनेक उदाहरणं मी बघितली. आणि मग तिथून त्या शेटफळमधनं सुद्धा आम्हाला धडा मिळाला, आईला खरोखर भावाबाबांची मारामारी झाली असती तर भाव तुटून एकमेकावर पडला असता मी गेला असतो. आणि नंतर पुन्हा ह्या अशा बऱ्याच गावागावात आम्ही जाऊन बघितलं तर काय बायका आकातून घुमते त्या, लिंबू नाचवते त्या, कापूर खाऊन दाखवते त्या, आणि मग बायकाशी सुद्धा वाटते की आईला खरंच अहो देवीनं अगदी खरंच याच्या अंगात देवी येत असेल म्हणून काय काय बायका मग यांच्या दरबारात. मग या बायका कोण मूल होत नाही, कोण कोणाची बायको नांदत नाही, कोणाच्या विहिरीला पाणी लागत नाही, होलच फेल गेलं, दोन तीन होल मारले तर पाणीच लागलं नाही, आणि मग तिथं बोकाड कापलं नाही म्हणून तुझ्या होलाला पाणी लागलं नाही. अंजनीला तर एक बाबा आला होता, तो नारळातनं करणी काढून पंचवीस तीस हजार रुपये घेऊन गेला आणि नारळात करणी निघत नाही म्हणून आम्ही शाळेत कार्यक्रम केला, पण लोक म्हणले नाही आवतेनं काढून दाखवलं. मग आम्ही पण प्रयोग करून दाखवला की नारळाला तीन डोळा असतात, त्यातला एक डोळा फोडून त्याच्यात भरलं मटेरियल, जेवढं बसतं तेवढं डोळा फोडून बसायचं, त्यात पुन्हा केसरानं नारळ कुचला, त्या आहे तसा नारळ दिसतोय आणि फोडला की निघतंय बाहेर, त्यातनं टाचण्या अंगाऱ्याच्या पुड्या भर फुलं काय वाटलं ते जेवढं बांगडी अखंड बांगडी ती लबरज असते, प्लॅस्टिक असत्या, त्या अखंड बांगडी निघलो सुद्धा लोकांना आशीर्वाद वाटते.
त्यांच्या आयुष्यात घडलेल्या देवरुसपण पाहणाऱ्या एका स्त्रीचा प्रसंग तर मजेशीर आहे. म्हैस चोरीला गेली म्हणून स्वतः गिऱ्हाईक बनून ते देवऋषीण स्त्रीकडे गेले. तिने कौल लावला. तिच्या अंगात देवी आली.
आहे मग मी म्हटलं आहे अहो मस गेले म्हटलं माझं बघा की तेवढं. मग म्हटले मला का तुझी म्हस कुठनं घेतली असं तुला माहित होतं का नाही? मी म्हटलं अहो आई म्हटलं बा बाजारात घेतली होती. आता तुम्हाला कळलं पाहिजे म्हटलं म्हस अहो दावणीने गेली म्हटलं, बाजारात गेले दावणीने गेले म्हणून सांगतो या. ए आडवं बोलू नकोस, झाडाला त्रास होतोय. अहो म्हटलं झाडाला त्रास व्हायचं काय काय देवाला विचारतोय आम्ही, देवीला विचारतोय म्हटलं झाडाला त्रास व्हायचं काय काम आहे. आणि मग तिनं मी म्हटलं आई म्हटलं मस्त त्यानं बाजारात घेताना सांगितलं की एरंडोलीची आहे. मग म्हटले देवीचं सोनं देतो जा आणि बघ देतो तुला एरंडोलीच्या शिवजात गेलं की मस्त गावती या. आई म्हटलं काय आहे? मग कागद भंडारा घेतला तो आणि म्हटलं ते घेतला आणि पुन्हा तिची हजेरी सुटल्यावर तिला सांगितलं तुमच्या अंगाचा थोता नाही बंद करून टाका, गावातल्या बऱ्याच लोकांच्या तुमच्याबद्दल तक्रार आल्या त्या. ए म्हटली फोडा कुठनं आलायस किरड्या, तुला जाऊ दे का म्हटली माझा नमुना. त्याला म्हटलं घराच्या बाहेर पड, कुठला साहेब लागून गेलास. आणि मग मला तिनं घाणघाण एवढ्या शिव्या दिल्या की गिनीज बुकात सुद्धा नोंद कराव्या अशा शिव्या होत्या.
तिच्या शिव्या ऐकून ते पोलिसांना घेऊनच गावात आले. भर पंचायतीत तिची जट कापली. सर्वांसमोर धडाधड पेटवली. पण शेवटी तिने परडीत नाचून तुला साडी नेसून माझ्याकडे यावे लागेल असा शाप दिला.
गेलं ए चल म्हणजे तुझ्याबद्दल तक्रार आहे साहेबांनी तुला पोलीस स्टेशन बोल. मी काय कोणा चोरी केली का दरोडा टाकला तेव्हा मला न्यायला आलाय. लेडीज कॉन्स्टेबल होते. ए म्हणले चल बस गाडीत, तुझ्याबद्दल तक्रार आल्या. मग काय केलं बसन आणि मग मी उतरलो. ए म्हटलं बस मी तक्रार दिल्या. आणि मग पुन्हा गेली तिला म्हटली मी येणार नाही, अण्णा दादा आल्याशिवाय मी काय गाडीत बसत नाही. मी म्हटलं कुठला अण्णा दादा आहे, चल. गेली पंचायतीत नेली तिला, सरपंच आणि उपसरपंचाला बोलवलं तिला. आणि मग मी म्हटलं सरपंचाला उपसरपंचाला हे तुम्हाला मान्य आहे का, या बाईचं थोताड आहे म्हटलं, माझी मस गेली नाही काय नाही, आणि हिनं मस्तीचं म्हटलं सगळं उदाहरण दिलंय पण माझी मस काय गेलेली नाही. मग म्हटले बघा तुमचं तर आम्ही काय त्यात भाग घेणार नाही. नाही म्हटलं हिनं अंगात आणून आमच्या पाच प्रश्नाची उत्तर दिली त्याला एकवीस लाखाचं बक्षीस आहे. नाही म्हटलं तुमचं काय असेल ते बघा. आणि मग मला राग आला होता. आणि प्रदीप पाटील आणि हे प्रताप गाडगे कराडे काका हे आली, म्हटले कापूया घ्यायची जटात. अहो लांबडी लांबडी जट, मी असा त्याचा बॉबी कटच केला. आणि पुन्हा म्हणायला लागली आता देवीची जट कापल्यास बघ तुला पंधरा दिवसात तुझ्या अंगात रगातात पूर्ण नाही घालायला तर विचार माझ्या भंडाऱ्याने तू सरळ होणार आहेस. असं लागली भेगाला, नवऱ्याला परडी आणायला लावली, परडीत नाचायला लागली. म्हणजे आता बघ तुला कसं होतं या. आणि मग काय जट घेतली आणि त्याला अशी चिरून धावली करून तिनं नाक बाजूला घेतलं. काय म्हटलं बघ की आता वास घे की देवीची आहे ना का घे वास. आता म्हटलं हे ए म्हटलं आता ही जी पूजा आहे करा तुला तीस चाळीस हजार खर्च आहे, हे सगळं बघ ती बघायला पाहिजे, नाही तर तुला बघ कसं होतंय. म्हटले शिपायाला म्हटलं इकडे पेपर घेतले तर जाळून टाकतो जट. घेतलं पेपर आणि जाळून टाकली जट.
पंधरा दिवसातच त्यांनी साडी नेसून त्या गावात प्रबोधनपर पथनाट्य सादर केले. लोकांना वाटले देवऋषी बाईने दिलेला शाप खरा ठरला.
bhaskar sadakale sari नेसून माफी मागायला आला.
पंधरा दिवसानं विसापूरला गेलो साडी नेसूनच. आणि त्यावेळेला गावात माहिती झालं भास्कर साडी नेसून आलाय. पुकारलं bhaskar sadakale यांचा आता साडी नेसून कार्यक्रम, भास्कर द्रुपदी कांबळेच्या सरपण असा झालाय. गावात काय कलापथक सारखी गर्दी, बायकांची फुल गर्दी. आणि पुन्हा काय सांगायचं, मी साडी नेसूनच पथनाट्य केलं, बोवाला वाळणी चांगलीच पुळली. पुन्हा लोकांना वाटलं खरंच साडी नेसून आलाय की. आणि नंतर पुन्हा साडी फिटली पथनाट्य झाल्यावर, आणि पुन्हा चमत्काराचा प्रयोग ते दाखवलं आणि लोकांना सांगितलं ही द्रुपदी कांबळे थोतांड आहे, हिचं काय खरं नाही, मी अजून हाय असा आहे, माझ्या अंगात काय रागात पोकळ आलेलं नाही.
dr narendra dabholkar यांच्या कार्यातून प्रेरणा घेत bhaskar sadakale पूर्णवेळ प्रबोधनाचे काम करतायत. त्यांच्या कामाची दखल घेत अनिसने विज्ञानबोध वाहिनी या प्रकल्पाच्या प्रमुख पदाची जबाबदारी त्यांच्यावर सोपवली. मिळालेल्या व्हॅनमधून ते राज्यभर प्रबोधन करत फिरत आहेत.
परिस्थिती गरिबीची असताना सुद्धा मला वाटायला लागले ह्याच्याबद्दल आपण आता काम करायला पाहिजे. आणि मग मला दाभोळकरांनी जी ही सगळ्या बाकी Maharashtra भर कारखाने जोडून घेतलं आणि Maharashtra भर शाळा कॉलेज गाव पातळीवर Maharashtra भर दोन हजार पाच पासून मला एक व्हॅन दिली आणि विज्ञान बोध वाहिनी म्हणून. मग त्या व्हॅनमधून मी Maharashtra भर कॉलेज हायस्कूल आता जवळजवळ पस्तीस जिल्ह्यात मी तीन वेळा दौरा केला, कॉलेजवर, हायस्कूलवर, गाव पातळीवर. आणि अंधश्रद्धा निर्मूलन समितीचा जो प्रोजेक्ट आहे विज्ञान बोध वाहिनी म्हणून त्याचा प्रमुख म्हणून मला आता केले. आणि त्यामुळे मी मला Maharashtra भर मला माझ्याकडे आता विज्ञान बोध वाहिनीचं राज्य कार्यवाह पद असल्यामुळे मी आता Maharashtra भर सातत्यानं फिरत असतोय.
Maharashtra भर फिरणाऱ्या या कार्यकर्त्याने अनेकांना बुवाबाबांच्या शोषणातून मुक्त केले. अनेक नागरिक तसेच विद्यार्थ्यांचे प्रबोधन केले. लोकांच्या आयुष्यात बदल घडवणाऱ्या bhaskar sadakale स्वतः मात्र फाटकेच आयुष्य जगत आहे. त्याच्या घरावरची कौले देखील अजून बदललेली नाहीत. समाजासाठी काम करतो पण स्वतःच्या अडचणीत समाज धावून येत नाही याची खंत त्यांना आता उतारवयात वाटते.
जी गरिबीची परिस्थिती असताना सुद्धा मी एवढा त्या अंधश्रद्धेच्या कार्यक्रमात एवढा वाहून घेतलो मी. माझी परिस्थिती गरिबी असताना सुद्धा मी आमचं वडील दारुड, ही घरची परिस्थिती, काय जमीन नाही काय नाही, रो मजूर करून आई वडील राबतेत रानात, आई वडील राबायचे असताना सुद्धा मला ज्या वेळेला हृदयाचा अटॅक आला त्यावेळेला कुठल्या समाजातल्या लोकांनी मला एवढं काम करतो, एवढं माझ्या कामाचा वा वा पेपरला बातम्या वगैरे असं काय काय लोकांनी मला मदत केली नाही. पण चळवळ अंधश्रद्धा निर्मूलन असल्यामुळं मला चळवळीच्या लो अंधश्रद्धा निर्मूलनच्या लोकांनी मदत केली, त्यामुळे मी आज जिवंत आहे.
ही परिस्थिती केवळ एकट्या bhaskar sadakale यांची नाही. या कामात आयुष्यभर योगदान देणाऱ्या व ज्यांनी त्यांना या कामात आणले त्या राजाराम म्हस्के यांचा शेवट देखील हालाखीतच झाला.
सो बुवा बाबाला लाख लाख दीड दीड लाख रुपये देतात, पण आम्ही एवढं सामाजिक एवढं काम करत असताना परिस्थिती गरिबीची असताना सुद्धा समाजातनं तसं काय पाठबळ मिळत नाही. अहो आता ह्यो राजाराम मस्के एवढा झपटल्यासारखा पैलवान माणूस, एका एका फडात तो तीन तीन कुस्त्या करायचा, पण तेवढं तो पण झपटल्यासारखा अंधश्रद्धा निर्मूलन समितीचा एका एका गावात गेला की तो पंधरा पंधरा वीस वीस दिवस घराकडे यायचा नाही. पण एवढी त्याची गरिबीची परिस्थिती असताना सुद्धा तो एवढा झपटल्यासारखा काम करायचा. पण पुन्हा शेवटी शेवटी काय त्याच्या कुटुंबातले एवढे त्याची वाहता झाली, पोराचे काय शिक्षणाकडे त्याचं लक्ष नाही काय नाही, कुटुंबाकडे त्याचं लक्ष नाही काय नाही, पण तो सुद्धा पुन्हा गरीब परिस्थितीत मरून गेला. म्हणजे अशा एवढ्या चांगल्या चांगल्या कार्यकर्त्यांनी सुद्धा एवढ्या त्यांची स्वतःची आर्थिक परिस्थिती गरिबी असताना सुद्धा एवढं चांगलं काम करून सुद्धा समाजाला एवढं चांगल्या पद्धतीने पाठबळ देत नाही. शेवटी ते असा परिस्थिती आर्थिक परिस्थिती नाजूक असताना सुद्धा ते असा काम करत असताना सुद्धा असा पुन्हा वा वाहून घेतलं, पुन्हा घरचं कुटुंबाची वाहता झाल्यामुळं पुन्हा त्याला वाईट वाटायला लागले, तो पुन्हा तळवेतनं पुन्हा काय मरूनच गेला.
bhaskar sadakale आणि त्यांच्यासारख्या असंख्य कार्यकर्त्यांनी स्वतःला गाडून घेऊन समाजात प्रबोधनाची ही पायवाट निर्माण केली. हा वारसा जपायचा असेल, असे नवे कार्यकर्ते घडवायचे असतील तर समाजानेच या कार्यकर्त्यांना जगविण्याची जबाबदारी घ्यायला हवी. ही जबाबदारी जर घेतली नाही तर उद्या स्वतःला गाडून घेऊन प्रबोधन करणारे कार्यकर्ते कसे जन्माला येतील? ही जबाबदारी आपण पेलायलाच हवी. तुम्ही तयार आहात ना? चला तर मग bhaskar sadakale यांच्यासारख्या कार्यकर्त्यांना एक हात देऊयात. सागर गोतपागर, MaxMaharashtra, Sangli.